पुणे जिल्ह्यातील शिरुर ग्रामीणचे सुपुत्र धनगर शक्ती न्यूज नेटवर्क पुणे जिल्हा प्रतिनिधी श्री निलेश भिकाजी लोंढे यांची भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्था नीती आयोग प्रमाणित शिरूर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यांना निवडीचे नियुक्तीपत्र देताना भ्रष्टाचार निवारण संस्थेचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री गणेशराव फलके व भ्रष्टाचार निवारण संस्थेच्या महिला पुणे जिल्हाध्यक्षा श्रीमती कल्पनाताई पुंडे यांच्या समवेत शिरूर ग्रामीणचे आदर्श सरपंच अरुणराव घावटे, आदर्श सरपंच नामदेवराव जाधव, सरपंच कुमारी शिल्पाताई गायकवाड, विद्यमान उपसरपंच श्री बाबाजीनाण्णा वरपे, मा सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संजयभाऊ शिंदे, माजी सरपंच विठ्ठलराव घावटे, मा सरपंच श्री रामभाऊ जामदार, ग्रामपंचायत सदस्य यशवंतराव कर्डिले, शिवाजीराजे शंकरराव गायकवाड, सनीभैया जाधव, शिवाजीराजे दसगुडे, श्री नारायणराव गायकवाड, शिरूर ग्रामीण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री विजयराव दौंडकर आदी मान्यवर उपस्थित होते. शिरूर तालुका भ्रष्टाचार निवारण संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर श्री निलेश भिकाजी लोंढे यांनी सांगितले की गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी व भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी प्रयत्न केले.